ओ बलराजजी.
मुंबई जाण्याची वेळ येऊ नये आमच्यावर. हैदराबाद गॅजेटेड जे आहे ते आमचं तात्काळ लागू होतं. हे सगळं शेतकरी ओपन करू आहे. अडचणी खूप वाढून बसले साहेब आमच्या. आणि हो, तुम्ही बोलू शकता CM साहेबांशी, कारण तुमचं चांगलं जमतंय, तुम्ही प्रश्न. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सकल मराठा समाज धाराशिव जिल्हा व तालुका धाराशिव सारोळा गाव ग्रामस्थांच्या वतीने आज केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांना आम्ही आज थांबवून त्यांना विनंती केली की मनोजदादा जरांगे पाटील 29 तारखेला मुंबई येथे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सर्व समाज बांधवाला घेऊन जात आहेत, तर आपण ती वेळ येऊ देऊ नये आणि तात्काळ आरक्षणाचा प्रश्न मिटवावा, यासाठी आम्ही त्यांना आज मागणी केलेली आहे.
काय म्हणाले?
त्यांनी साहेबांनी सांगितलं की मी CM साहेबांशी बोलून घेतो आणि मोदी साहेबांशी बोलतो आपल्या आंदोलनाच्या संदर्भात आणि मनोजदादाशी मी चर्चा करून घेतो.